या बातमीचे प्रायोजक आहेत.
उच्च श्रेणीचं कापड, उत्तम सेवा आणि परवडणारे दर एकाच ठिकाणी. 77 वर्षांपासून नावाजलेलं नाव, लिबर्टी सुटिंग शर्टिंग रेडीमेड्स, आजोबा गणपतीजवळ, माणिक चौक, सोलापूर. फोन 0217 272 3854.
शुक्रवारपेठ परिसरात एक धक्कादायक घटना घडली असून दोन अज्ञात इसमांनी पोलीस असल्याचे भासवून एका वृद्ध महिलेला लुटल्याची माहिती समोर आली आहे. सोलापुरातील शुक्रवारपेठ परिसरात एक धक्कादायक घटना घडली असून दोन अज्ञात इसमांनी पोलीस असल्याचे भासवून एका वृद्ध महिलेला लुटल्याची माहिती समोर आली आहे. या घटनेचा सीसीटीव्ही फुटेज सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. घटनेत किरण विजय वनारोटे वय 78 राहणार श्रद्धानंद तालीमजवळ शुक्रवार पेठ सोलापूर या महिला आपल्या घरासमोर हॉटेल सात्विक समोरील बोळात खुर्चीवर उन्हात बसल्या होत्या. त्यावेळी दोन इसमांनी तिथे येऊन आम्ही पोलीस आहोत, तुम्ही हातात पाटल्या व बांगड्या घालून का बसलात, त्या आधी काढून ठेवा, नाहीतर महिला पोलीस बोलवून तुम्हाला घेऊन जातो असे सांगितले. या धमकीला घाबरलेल्या वनारोटे यांनी हातातील दागिने काढून दिले. आरोपींनी डाव्या हातातील 3 तोळ्यांची सोन्याची पाटली आणि 2 तोळ्यांची सोन्याची बांगडी असा एकूण 5 तोळ्यांचा सोन्याचा ऐवज घेऊन पलायन केले. घटनेनंतर परिसरातील नागरिकांनी दिलेल्या माहितीच्या आधारे पोलीस तपास सुरू असून सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपींचा शोध घेतला जात आहे. पोलिसांनी नागरिकांना सावध राहण्याचे आवाहन केले आहे.